श्रावण मासी हर्ष मानसी, हरित तृणांच्या मखमालीवरती, कधी ऊन, कधी वारा, कधी पाऊस, असं वातावरण आहे इथे. चिच्चारड याची भाजी करतात. बघा कशी फुललेली आहेत गणपतीला व्हायची. हे बिस्कस, जास्वंद. कसं ऊन पडलेलं आहे. हा जो परिसर आहे हा इकडचा, इकडे कुंपण घालणार आहे. मी तुम्हाला दाखवते. मी दुसऱ्या तीन झाडांना राजापुरी आणि तोतापुरीचे कलम केलेले आहे. हे बघा, इथे तोतापुरीचं कलम केलेलं आहे. गावठी कोयपासून तयार केलेल्या याला हापूस आंब्याचं कलम केलं राजापुरी.